धुळे जिल्ह्यातील साक्री येथे रविवारी मुख्यमंत्री युवा कार्य कौशल्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येनं एकत्र येऊन सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. तब्बल अकरा महिने काम करूनही मानधन न मिळाल्यानं त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. संतप्त प्रशिक्षणार्थ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर थेट निशाणा साधलाय. तात्काळ थकीत मानधन जमा करा, आम्हाला नियमित करून स्थिर रोजगार द्या, अन्यथा रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. या योजनेअंतर्गत सव्वा लाखाहून अधिक प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रभर कार्यरत आहेत. मात्र शासनाच्या बेफिकिरीमुळे थकलेले पगार, थांबलेला उदरनिर्वाह आणि भवितव्याचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. प्रशिक्षकांचेही मानधन थकले असून अनेक कुटुंबांचे हाल सुरू आहेत. प्रशिक्षणार्थ्यांनी स्पष्ट चेतावणी दिली, सरकारनं आम्हाला खेळणं समजू नये, अन्यथा आगामी निवडणुकांत महायुतीला ताकदीची जाणीव करून देऊ. संपूर्ण राज्यभरात प्रशिक्षणार्थ्यांचा संताप उसळला असून सरकारच्या उदासीन भूमिकेविरोधात ही चळवळ दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चालली आहे. Sahyadricha Rakhandar उमाकांत अहिरराव, धुळे.
सोनी दिनेश सूर्यवंशी, मी युवा प्रशिक्षण कार्यरत आहे आणि आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला कायमस्वरूपी आम्ही रोजगार मिळवून देऊ असं. आणि आजची ही नवीन पिढी, तुम्ही म्हणतात ना, इंसाफ की डगर पे बच्चे दिखाओ चले, ए देश है तुम्हारा, नेता हो तुम्ही वो कल के. आम्ही जर नेते आहेत उद्याचे, तर जर तुम्ही आम्हाला रोजगार दिला नाही तर आमचं हे नेते कुठे जातील? मग आम्हाला रोजगार हा मिळायला पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला अनुभव दिला, शासनाने आम्हाला अनुभवासाठी अकरा महिने दिले, आम्हाला तो अनुभव पण आलेला आहे. पण ह्या अनुभवाचा उपयोग कुठं करायचा? जर तुम्ही आम्हाला रोजगार दिलेला नाही तर अनुभव घेऊन काय फायदा आहे? आपण लहान मुलांना सांगत असतो, बाळा अनुभव घे, पुढं कामात येईल. आता आम्ही हा अनुभव घेतला तर आमच्या पुढं कामात येईल का? याच्यासाठी आम्हाला रोजगार हवाच आणि आम्हाला रोजगार मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही मागे सुद्धा हटणार नाही.